तर मित्रांनो, फवारणी चालू आहे अशा प्रकारे आपल्या. आणि मोहानीतली पराठी थोडी लहान आहे म्हणून इथं मला व्हिडिओ करायला अवघड नाही जात आहे ते. तर आता मी आता विहिरीपाशी आलो आणि पाणी वगैरे काढलं आणि औषधे टाकलं याच्यात. तर मित्रांनो, आजचा आपला फवारा समाप्त झाला, काम झाल्या. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? आपल्या डेली ब्लॉग तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आज आहे नवरात्री, नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी चाललो आता आपल्या मोहानीमध्ये, तर तिथं फवारणी करायची आहे. तर आजचा 10वा दिवस आहे आणि मला खूप चांगला वाटतं की डेली ब्लॉग टाकत आहे आणि खूप शेअर होत आहे, लाईक होत आहे आणि व्ह्यू पण चांगले येत आहे. तर आता आपण जाऊ मोहानीमध्ये, फ्रेश वगैरे झाला तर दादी बी रेडी झाली, दादी येतो म्हणे. तर चला मग आपण मोहानीमध्ये जाऊ आणि आपल्या गाडीनंच जायचं आहे. तर चला मित्रांनो, मी आपल्या वावराकडे जायचं रेडी झालो ना. दादी पा दादाची पाशी बसली, जोडी बसली जोडी. तर माझा टावेल दादाजी देऊन राहिले. तर आता मी चाललो आपल्या वावराकड आणि चला आपली गाडी बाहेर आहे, तर आपण जाऊ आपल्या वावरामध्ये न खूप माहोल करू.
I can see the deadlight eyes were perfect. Is it really the end?
तर मित्रांनो, आता आम्ही नाल्यावर आलो आपल्या पोत्रा नदीच्या. हे बघू शकता, ह्या पोत्रा नदीला जाऊन आपल्या नाला मिळते आणि आपलं वावर इकडं आहे. आणि दादीले उतरून दिलं, कारण की आपली गाडी डबल सीट जाऊ शकत नाही, कारण की आपल्याला इकडे जायचं आहे आणि रेती आहे, तर रेतीतून गाडी चढणार नाही, म्हणून मॅडमला उतरून दिलं मी. तर आता आपली गाडी लावून देते तिथं पार्क.
पाय शिशा शिशा बालट्या टाक गो.
हा शिशा बालट्या म्हण टाक म्हणते. तर चला आपण गाडी तिथं पार्क करू. तर आता गाडी इथं ठेवली आणि दादी पण आली, तर मी गाडी इथंच ठेवली, कारण की मग तिथं नंतर सावली येते. तर आता मी चाललो आपल्या वावराकडं आणि तिथं फवारणी करायची आपल्या मोहानीमध्ये. तर चला, तर हे मोहानीचाच पुरा पट्टा आहे, इथून लागला मोहानीचा, तर आपला सेलमेल आपल्या वावरापर्यंत. तर चला आपण वावराकडे जाऊ. मित्रांनो, आपल्या वावरामध्ये आलो, आपले म्हणजे मोहानीमध्ये आलो. तर तुम्ही डेलीच आपला ब्लॉग पाहताय, तर आपली मोहानी माहीतच आहे तुम्हाला, हे पूर्ण मोहानीचा पट्टा आहे. अशी पराठी आहे, खोडंगापेक्षा थोडी चांगली आहे कलीपट्टी. आणि आता आम्ही आता दादी निंदन करत त्या दिवसारखं ते कचरा उपडत आणि मी पंप मारतो. इथं पंप ठेवला मी, तर पंप घेऊन मारणार आहोत. तर मित्रांनो, हा पंप आहे आणि हे विहीर, आज विहिरीतून पाणी टाकायचं आहे पंपामध्ये. ह्या दिवशी कसं होतं, पंप टाक्यातून टाका लागे, पण आता तसं नाही, विहिरीतून पंपात टाकायला लागलं पाणी. तर दादीनं बाल्टी आणली, बघू शकता, ह्या बाल्टीतून आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथं औषधी आहे पूर्ण आणि मग मारणार आहोत मी परत. तर मित्रांनो, आत्ता भरला मी पंप पूर्ण, बघू शकता भरला पंप आणि पाणी पण काढून ठेवलं. आणि दादी मला एक टावेल घेऊन येतं, ते इथं खांद्यावर ठेवायचे. खांद्यावर जर ठेवला ना थोडं वजनासारखं नाही वाटत, ते गादीसारखं नाही का. तर आता मी फवारणी मारतो आणि तुम्ही बघा कसे फवारणी मारतो, त्या दिवसासारखीच फवारणी होणार आहे आपली. पण ऊन आहे तर पूर्ण गरम पण होणार आहे, लक्षात ठेवा.
तर मित्रांनो, फवारणी चालू आहे अशा प्रकारे आपल्या. आणि मोहानीतली पराठी थोडी लहान आहे म्हणून इथं मला व्हिडिओ करायला अवघड नाही जात आहे. ते खोडंगातली पराठी आपली मोठी होती तर अवघड जात होती फवारणी करायला. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे फवारणी करतो आम्ही. आणि त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की तोंडाला बांधा, मास्क लावा तुम्ही तोंडाला फवारणी करताना, तर तुम्हाला कोणते विषाणू जाऊ शकत नाही ते तोंड मास्क वगैरे लावला तुम्ही तर. तर मी लावून राहिलो. अशा प्रकारे फवारणी करा तुम्ही आणि मी फवारणी मारतो, तुम्ही एंडिंगपर्यंत ब्लॉग बघा. आता पंप रिकामा झाला तर चाललो मी पंप भरण्यासाठी. आणि अशा प्रकारे फवारा मारला की आता चमकत आहे, फवारा चमकत आहे. मी पराठीला मारलं ना, झाडं चमकून राहील पा. तर अशा प्रकारे फवारा मारा लागते. तर आता पंप संपला तर आता आपल्या विहिरीवर जाऊ आणि कंटिन्यू करू, पंप भरू आता. तर चला आपल्या विहिरीपाशी. तर आता मी आता विहिरीपाशी आलो आणि पाणी वगैरे काढलं आणि औषधे टाकलं याच्यात. तर मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की मला मोबाईल पकडायला कोण नाही आहे, म्हणून मी का दाखवू तुम्हाला कसं टाकू. तर
अच्छा, ठीक है.
दाखवायला गेलं तर माझा मोबाईल पाण्यात पडून जाईल, तर आपत्ती. आणि मी जर करायला गेलं तर मी पडून जाईल, तर मला पोहता नाहीत ना, काही नाही काही नाही. तर मी पूर्ण टाकून राहील, तुम्ही बघा आणि एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा. आता उचललं आणि मी आता चाललो आपल्या फवारणी करायला. तर बघू शकता आपली एवढं झालं, ते थोडंफार एवढं राहिलं. तर आता थोडंफार म्हणजे तेवढं राहिलं एवढं, आणि मग तिकडे मारायचं अजून. आणि मी मारतो आणि तुम्ही एन्जॉय करा बरं आणि सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर मित्रांनो, आता मारून राहिलो मी, तिकडून पंप घेऊन आलो भरून, आता मारून राहिलो. तर असा फवारा मारा लागते आणि तुम्ही फवारणी करताना मास्क लावा. मास्क लावला की तुम्हाला माहिती आहे का होणार आहे. तर मास्क नाही लावला तर तुम्हाला माहिती आहे का होणार आहे. अरे बापा, मुंगी चावली, मुंगी चावली, मुंगी. तर फवारा मारून राहिलो मी. तर पहा असा फवारा मारा लागते बुवा, तवाच कापूस होते, नाहीतर का फवारा नाही मारसान, सोय नाही करसान तर काही होत नाही, नुसतं भुरका भेटन करून. ते आता मारून राहिलो मी फवारा. तुम्ही एन्जॉय करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. मित्रांनो, आता आपण तिथून चालू केलं होतं 6 ओळी, तर 6 ओळी कंप्लीट झाल्या आणि 5 ओळी राहिल्या, इकडल्या धुऱ्याकडल्या राहिल्या. तर आता मंदातल्या राहिल्या इकून, तर ते कंप्लीट करून घेऊ आणि घराकडे जाऊ. आणि झालंच आहे, हे झालं पूर्ण, ते राहिलं फक्त आता ठेवायला बस. चला मग आपण जाऊ आपल्या विहिरीकर आणि भरू अजून पंप. तर मित्रांनो, आता मी विहिरीपाशी आलो, तर आपल्याला अजून औषध टाकायचं आहे, पाणी भरायचं त्याच्यामध्ये. आणि हे वाले पट्टी झाली म्हणजे ह्या भाग झाला, तर ह्या भाग राहिला थोडासा. 5 ओळी डायरेक्ट डायरेक्ट समजून घ्या. आणि मी फवारणी करतो आणि तुम्ही पहा व्हिडिओ एंडिंगपर्यंत आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि जसे तुम्ही सेलिब्रिटीला सपोर्ट करता तसे आम्हाला पण सपोर्ट करता. लहान क्रिएटर आहो आम्ही, तर आम्हाला बी सपोर्ट करत जा तुम्ही. तर बघू शकता एवढ्या मेहनतीनं आम्ही पंप वगैरे मारून राहिलो. शेतकऱ्याची मुलं आहो आम्ही, पूर्ण मेहनतीनं काम करतो, पण तुम्ही सेलिब्रिटीला सपोर्ट करता, आम्हाला सपोर्ट नाही करत. तर प्लीज सपोर्ट गाईज. आणि मी फवारणी करतो, तुम्ही बघा आणि एंडिंगपर्यंत ब्लॉग बघा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मी फवारणी करून राहिलो. आता ह्या पट्टीत राहिला लेफ्टवाल्या, तर राईटवाली अर्धी झाली पट्टी आणि आता हे लेफ्टवाली राहिली माझी. तर आता का फवारणी करत आहो. आणि तुम्ही तोंडाला बांधा पण मात्र हा, फवारणी करसान तर तोंडाला बांधायचं, मास्क तरी लावायचं, नाही तर तोंडामध्ये गेली नाही पाहिजे ह्या औषधी. अशा प्रकारे मारून राहिलो बघा. आणि प्लीज सबस्क्राईब चॅनल. खूप मेहनत करतो ह्या चॅनलवरती मी, 3 वर्ष झाले मेहनत करून राहिलो ह्या चॅनलवर. Please guys support. आता लास्टची ओढ राहिली आपली आणि आपला पंप समाप्त झाला. तर ते मारून घेऊ आणि मग घराकडे जाऊ. आंघोळ वगैरे करायची आहे, जेवण नाही केलं मी, नाश्ता करून आलो होतो. आणि मग आपल्याला अजून बॅटरी लावायला वावरात यायचा आहे. तर एक ओढ मारून घेऊ आणि घराकडे जाऊ मग. मित्रांनो, आता मी शेवटची ओढ मारत आहोत, तर बघू शकता अशा प्रकारे मारत आहो मी शेवटची ओढ. आणि हे ओढ झाली का आता आपण घराकडे निघणार आहोत. तर दादीला मी बोलवलं आपल्या विहिरीकड, ती य म्हणलं दादी, हे आखरीचे 3-4 तास राहिले म्हणलं आणि य म्हणलं. तर असा राहिला आजचा दिवस, फवारण्यात गेला पूर्ण दिवस. आणि आता आपण जाऊ घरी. चला मग दादाजी आहे, दादा दादी तनू सगळेच राहीन घरी. बाबा राहते का नाही का, बाबा त्या वावरात जाऊन नाही तर. चला आता घरी जाऊ आपण. आता झालं सर माझं. मित्रांनो, आजचा आपला फवारा समाप्त झाला. काम झाल्यावर एवढी खुशी होते ना, ते खूपच भारी असते. तर झालं आता फायनली. तर 1:45 वाजले, सकाळचं 8 वाजता आलो. तर आत्ता झालं आमचं 1:45 वाजता. तर दादी वगैरे येऊन राहिली. तर आता सगळे सामान वगैरे आपण घेऊन जाऊ घरी आणि दादाजीला भेटू. चला मग घराकडं. आता आम्ही औषध घेतली आणि आता घराकडे निघत आहोत. दादी तयार झाली आणि आता आम्ही निघत आहोत आपल्या गाडीकडे. तर चला आपल्या गाडीकडे जाऊ आणि मग घराकडे जाऊ. हे आपली पराठी अशी दिसत आहे आता फवारा मारला, हिरवी गार कंच कंच. याला जर कापूस लागला ना, खूप खतरनाक माहोल होणार आहे आज ह्या वर्षी पूर्ण आपल्या दिवाळीला. तर तुम्ही डेली ब्लॉग टाकत आहात, तुम्ही एन्जॉय करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या आणि खूप शेअर करा. आता मी आपल्या गाडीकडे आलो. तर दादी आले वेळ आहे दादी, कारण की दादी आहे कासव, पायाच्यानं काही चाललं होत नाही. तर आपल्या गाडी पाशी आलो, हे आपली गाडी आहे. तर आता आपण घरी जाऊ आणि थोडं जेवण वगैरे करावं लागते. आंघोळ नाही केली. अवतार पहा मा कसा दिसता, पारद्यासारखा दिसून राहिलो मी, सकाळपासून तर पारद्यासारखे दिसून राहिलो. तर आता घरी जाऊ, आंघोळ करू, मग भेटू तुम्हाला. हां हां, एक गोष्ट सांगायची राहिली, घरी जाऊ, आंघोळ करू, मग भेटू तुम्हाला. आणि तुम्हाला डायरेक्ट आता घरीच नेतो. ह्या रस्ता तर माहिती आहे तुम्हाला, इंटरनॅशनल रोड आहे, इकडे नाला आहे ह्या. तर जाऊ आता आपल्या घरीच. तर मित्रांनो, आत्ता आम्ही घरी आलो. तर बघू शकता आता घरी आता काय रिॲक्ट राहते. तर आलो आम्ही. दादाजी, दादाजी, दादाजी इकडं आहेत. किट आता झोपून आहे, नुसतं झोपून राहते. हा गोरावते बाबा दादाजी TV पाहत आहे. तर आता मी आंघोळ वगैरे करून घेतो. खूप थकलो राजा, सकाळपासूनचा अवतार पा कसा होऊन आहे. तर आंघोळ करून घेतो पहिलं, मग नंतर भेटू. मित्रांनो, आत्ता मी ना आंघोळ तर केली, जेवणही केलं आणि आता बसलो TV पाहत. TV पाहत बसलो. तर असं कॅमेरामध्ये काहून असं दिसते का? आपली LED फेलईडी पाहिजे नव्हती TV इथं. तर आपली अशी TV आहे म्हणून ते तुम्हाला दिसत नाही बरोबर. दादाजी झोपून आहे, दादी थोडं का करताय का ते त्याला माहीत. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असेच ब्लॉग माझे येत राहील आणि रेग्युलर ब्लॉग राहणार आपले. आजपासून का ते 10वा दिवस आहे आजचा, 10वा किंवा 11 दिवस आहे, आता मला थेट दिवस तर माहीत नाही आहे, तर पण आपला रेग्युलर ब्लॉग राहणार आहे. तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघत जा, खूप माहोल होत राहणार आहे. तर बाय बाय, आता भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.